एकटं मग कोणा सांगा जायचं?
मग काय तर.
एवढं मोठं आहे हो.
हो.
आणि अशीच तुझ्यासारख्यांनी मुलाखत घेतली ना माझी, तर सगळी होस्टॉपला पाठवली. हं? आणि मग अं, पाहतात अशी कोणी म्हणायचं, बाबा तू कुठे रे? तर म्हणलं मी तिरपाडतो. काय आणि काय रे, तर वारी तर तेरा पंच्याण्णव सालापासून वारी करतो.
हो.
काय?
हो.
तर आजही माझ्या जीवनाला कधी घातक नाही ती लिंब फुकून. हं? आणि जो बिचार आहे ना, तो शेंडीमध्ये निवडून आलेला, तो त्या काळामध्ये वारला होता बघ पुण्यामध्ये.
हं.
आणि एवढा बंदोबस्त म्हणतो आणि गळ्यात येणार त्याचा प्रेत तिथं पडलाय, मी ना घेऊन चाललोय.
हं.
आणि तो जर तिकून येत असेल तर माझ्या मला सुख आहे का?
हो. नाही.
हं? मग तो तिथं आहे ना, ठीक आहे. पोलीस बंदोबस्त आणि उभा राहिला पोलीस, काय म्हणतो, जर बाबा ते.
चला बाबा मग आता.
हं? माझी चार जण नोकरी आहेत.
चला चला.
हं?